नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्त्वाची बातमी.
पर्यावरण संवर्धन आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा स्वच्छता हा विषय घेऊन रेडबर्ड मोशन पिक्चर्सद्वारा avakarika हा चित्रपट एक ऑगस्ट रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. चित्रपटाच्या प्रमोशनसाठी पहिल्यांदाच चित्रपटाच्या टीमकडून संबंधित चित्रपट ज्या विषयावर भाष्य करणार त्यावर थेट जनजागृती करण्यासाठी पथनाट्य सादर करण्यात आले. पिंपरी चिंचवडमधील नेहरू नगर येथे सदर पथनाट्य सादर करण्यात आले. यावेळी चित्रपटातील सर्व कलाकारांसोबत निर्माता दिग्दर्शक सी ए अरविंद भोसले, निर्माते अरुण जाधव, माजी नगरसेवक राहुल भोसले यांच्यासह पिंपरी चिंचवड महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. चित्रपटाचे बहुतांशी चित्रीकरण पिंपरी चिंचवड शहरात झालेले आहे.
आपण मराठी सिनेमामध्ये प्रमोशनसाठी खास एक वेगळं पण आणलेलं आहे. आपण जे आपण ओल्ड is gold म्हणतो ना, त्या अनुषंगाने आपण काय केलं की जे आपले जे फोक होते जुने, जे काय कलाकार आपण म्हणतो की ज्याच्यावर आपण इन्स्पायर होऊन आपण पथनाट्य इथं आपण स्टार्ट केलं, स्ट्रीट प्ले, जे आधी असेच आपल्या घराघरात आपल्यासमोर दारात अंगणात पथनाट्य यायची, आपल्याला बरंच काही ज्ञान शिकून जायची, संस्कार व्हायचे आपले. तसंच संस्काराचा आपण एक पाया म्हणून आपण त्या पथनाट्य ह्या सिनेमासाठी घेऊन आले. इव्हन आपण त्याच्या व्यतिरिक्त पण वासुदेव यांचं यांच्याकडून प्र प्रमोशन, कारण स्वच्छता हा विषय असल्यामुळे पोतराज म्हणा, गोंधळी सगळे आपल्यासाठी धावून येतात आहेत. सगळ्यांना ॲक्स ॲक्सेप्टन्सी आले की ह्या सिनेमाचं आपण पूर्णपणे प्रमोशन करू. सिनेमा स्वच्छता, पर्यावरण, सफाई कामगार आणि आपण या सर्वांसाठी आहे. हा फार महत्त्वाचा विषय, हा फक्त वर्तमान काळासाठी नाही आणि फ्युचरसाठी पण महत्त्वाचा आहे, कारण हा आपल्या इथं राहण्यासाठी, वातावरण पोषक असण्यासाठी हा स्वच्छता हा विषय आणि avakarika हा सिनेमा आम्ही घेऊन आलो आहे आणि नक्की बघा. मी सगळ्यांना विनंती करतो, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा सगळ्या चित्रपटगृहात येतोय, तो आपल्या पूर्ण महाराष्ट्राला हा सिनेमा बघावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
या संपूर्ण टीमने म्हणजे अरविंद भोसले आणि ती सगळ्या कलाकारांनी या चित्रपटासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण आपल्या ह्या नेहरूनगर व आजू म्हणजे पिंपरी चिंचवड परिसरातच झालेलं आहे. या चित्रपटातून एक चांगला संदेश समाजाला जाणार आहे. आता मी या भागात बऱ्याच वर्षापासून समाजकार्य करत आहे. मला माझ्या भागातही बऱ्याच ठिकाणी अस्वच्छता, कचरा, लोक काही इमारतीतून वरून कचरा फेकतात, खरकटं सांडतात किंवा गाडी म काही बरेच लोक चालत्या गाडीतनं थुंकतात. मलाही वाटतं माझा परिसर स्वच्छ असावा. मी जनजागृतीसाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा होती, पण हा सिनेमा सिनेमा बघितला मी थोडा, तर मला वाटतं हा सिनेमा जर लोकांनी पाहिला तर शंभर टक्के लोकांमध्ये फरक पडणार आहे. लोक कचरा करणार नाहीत. बऱ्यापैकी गाडीवर प्रवास करणारे किंवा सार्वजनिक ठिकाणी थुंकणारे लोक थोडं त्यांना लाज वाटेल तर थुंकणार नाहीत, कंट्रोलमध्ये येईल.
मला अशा पिक्चरची लोक समाजात जनजागरण करण्यासाठी आवश्यकता होती. मी माझ्या प्रत्येक भागात, म्हणजे आंबेडकर नगर आहे, विठ्ठल नगर, खाररवाडी आहे, नेहरू नगर आहे, या प्रत्येक भागात वैशाली स्क्वेअरचे दोनशे चाळीस सीटचे थिएटर असे तीन चार दिवस बुक करून तिथल्या लोकांना दाखवणारे, म्हणजे माझंही काम हलकं होईल आणि त्या लोकांनाही स्वच्छतेविषयी ते गांभीर्य येईल.
अ, नमस्कार, मी अरुण जाधव. मी या पिक्चरमध्ये ॲज अ प्रोड्युसर आहे. अ, हा पिक्चर ॲक्च्युली कचरा आणि कचरा कामगार या दोन्ही गोष्टीवरती आहे. कचरा समस्या अ, कशी सॉल्व्ह होईल याच्यावरती आपण बरंच काही सोल्युशन दिलेलं आहे याच्यामध्ये. आणि कचरा कामगारांची व्यथा याच्यातनं काय आहे, लोक कसे समजतात, कचरा करणारे आणि कचरा साफ करणारे. ॲक्च्युली आपण कचरा करणारे आपण आहोत, साफ करणारे ते लोक आहेत. पण हे लोकांच्या मनामध्ये कसं रुजवून द्यायचं यासाठी हा पिक्चर आहे. लहान मुलांनी पण हा बघितला पाहिजे, कारण जो चेंज येईल तो आपल्या लहान मुलांमधनं येईल. पिक्चर नक्की बघा. अ, खूप रिव्हॉल्युशन लाईल पि पिक्चरमध्ये. हा आपल्या समाजामधून जे काही चेंजेस पाहिजेत कचऱ्यासा कचरा समस्येसाठी आणि पर्यावरण अ, पर्यावरणासाठी, तर नक्की पिक्चर बघा, थिएटरमध्ये जाऊन बघा. Thank you.
Sunil जेठीधोर, मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आरोग्य आरोग्य निरीक्षक या पदावर कार्यरत आहे. तर सध्याला मी अ, नेहरू नगर या भागात काम करतो आहे. तर avakarika या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी जे अ, आरोग्य विभागात जे प्रश्न निर्माण होतात, कामगारांचे जे प्रश्न निर्माण होतात, त्या प्रश्नावर त्यांनी जो फोकस केलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्याच्यामुळे अ, नक्कीच नागरिकांमध्ये अ, जे म्हणजे आरोग्याबद्दल जी काय भावना आहे, जी म्हणजे लोकांची जी भूमिका आहे, तर ती बदलण्यास नक्कीच अ, म्हणजे उपयोग येईल आणि लोक बदलतील. खरंच ज्या अ, कर्मचाऱ्यांच्या ज्या काय अडचणी आहे, जे लोक म्हणजे जाणून घेत नाही, पण खरंच खूप मला आनंद वाटतोय की हा प्रश्न म्हणजे कोण मांडणार, म्हणजे असं आम्हाला प्रत्येक वेळेस वाटत होतं, पण अवकारिकाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक प्रश्न मांडले. लोकांचे भावनिक प्रश्न झाले, लोकांचे जे कामकाज करताना जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची वाचा फोडायला म्हणजे असं कोण सापडत नव्हतं आम्हाला, पण या माध्यमातून आम्हाला खूप म्हणजे मोठी अ, म्हणजे असा वाव भेटलेला आहे. त्यामुळं खरंच लोकांमध्ये काहीतरी सुधारणा होईल आणि अवकारिकाच्या माध्यमातून जे भोसले सरांनी जो काही प्रयत्न केलेला आहे, खरंच त्यांचा खूप आभार मानतो. अ, लोकांमध्ये काहीतरी सुधारणा होईल याची अपेक्षा व्यक्त. धन्यवाद.
आंबेडकर नगरमध्ये राहतो. हा जो पिक्चर आपण निर्माती केलेला आहे अरविंद शिंदे शिंदे सरांनी, तो पिक्चर चांगल्यात चांगला आहे आणि पर्यावरणासाठी आहे आणि सगळ्यांनी तो पिक्चर बघावा आणि प्रत्येक घरामध्ये न्यावं आणि आपल्यापेक्षा आपल्या फॅमिलीला दाखवलं तर अजूनही त्याचा इफेक्ट, कारण ज्यांच्या हाती दे पाळण्याची दोरी देशाचा उद्धार करी, त्या महिलांनी जरा बघितलं तर त्या पिक्चरचा इफेक्ट सगळ्यांवरून. धन्यवाद.
मी शिवशंकर उबाळे, राहणार विठ्ठलनगर, नेहरूनगर, पिंपरी, पुणे अठरा या ठिकाणी राहतोय. खऱ्या अर्थानं अवकारी चित्रपट हा आज आम्ही पाच मिनिटाचा ट्रेलर पाहिला, अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतोय. मी सर्व या देशातीलच नाही तर या जगभरातील नागरिकांना विनंती करेल की अवकारी चित्रपट आपण सर्वांनी पाहावा आणि जे पाहतील त्यांनी देखील आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना, सर्वांना हा चित्रपट पाहण्याची विनंती करावी आणि आपण त्यांना ज्या ठिकाणी हा चित्रपट चालू आहे त्या थिएटरमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. आणि ह्या अवकारी चित्रपटाच्या सर्व टीमला मी मानाचा कडक सलाम करतो आणि शुभेच्छा देतो.